असेच टीका करत राहिला तर उरलेलं दुकान देखील बंद होईल, सुधीर मुनगंटीवारांची ठाकरे गटावर बोचरी टीका. तुम्हाला निर्णय मान्य नसेल तर सुप्रीम कोर्टात तुम्ही रिव्ह्यू प्रिटी पिटिशन दाखल करू शकता. मात्र अशा पद्धतीनं अपशब्द वापरणं, असभ्य असंसदीय भाषेत वक्तव्य वारंवार करणं म्हणजेच बुडत्याचा पाय खोलात. आधीच आपले पंच्याहत्तर टक्के दुकान बंद झालेलं आहे. अशीच जर कृती करत राहिलात तर उरलेलं दुकान देखील बंद होईल, अशी बोचरी टीका सुधीर मुनगंटीवार यांनी ठाकरे गटावर केली. मी गेल्या तीस वर्षापासून आमदार आहे. माझ्या अनुभवातून मी सांगतो, हक्कभंगाची ही एकदम फिट केस आहे. मात्र हक्कभंग आणण्याच्या बाबतीत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे ठरवतील, असं देखील मुनगंटीवार यांनी म्हटलेलं आहे. ते चंद्रपूर येथे बोलत होते. आमदार अपात्रता प्रकरणी आलेल्या निकालानंतर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आणि आमदार आदित्य ठाकरेंनी असंसदीय भाषेत वक्तव्य केलं. त्यांच्या विरोधात हक्कभंग आणण्यासाठी आमची प्रक्रिया सुरू झाली, अशी माहिती शिवसेना शिंदे गटाचे उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. यावर राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य, मत्स्य व्यवसाय मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आपली प्रतिक्रिया दिली. शिवसेनेचा सातबारा हा एकट्या उद्धव ठाकरेंचा कसा होऊ शकेल? कार्यकर्ते आणि ठाकरेंचा उर्वरित पवार परिवार शिंदेंच्या सोबत आहे. त्यामुळे पक्ष तुमचा आहे हे म्हणण्याचा अधिकार तुम्हाला कदापि नाही. आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल संपूर्ण न्यायालयीन प्रक्रिया पार पाडून देण्यात आलेला आहे. मात्र दिलेला निकाल जर तुम्हाला मान्य नसेल तर तुम्ही सुप्रीम कोर्टात रिव्ह्यू पिटिशन दाखल करू शकता. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी संविधानिक निर्णय दिलाय. तुम्ही त्यांच्या विरोधात असभ्य असंसदीय भाषेत सतत टीका करता, म्हणजेच बुडत्याचा पाय खोलात असल्याचं देखील सुधीर मुनगंटीवार म्हणाले.
तीस वर्षापासून मी आमदार आहे. हक्कभंगासाठी एकदम फिट केस आहे, पण हक्कभंग आणायचा की नाही हे तर मला वाटतं की सन्माननीय विधानसभा सदस्य ठरवतील.
Bureau report, S B N Marathi, Chandrapur.